हॅलो हाय नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. काय आहे ना, माझ्याकडे आलेले आहेत गेस्ट, हे तर तुम्हाला माहितीच आहे की आणि एक दिवस त्यांच्यासोबत खूप छान राहिला, माझ्याकडेही येत नव्हता. मग काय झालं काय माहिती, अचानक एवढा रडायला लागला ना दुसऱ्या दिवशी की काहीच करू देत नव्हता. त्यामुळे रात्रभर मला जागूनच काढावी लागली आणि दुसऱ्या दिवशी उठायला मला जरा उशीरच झालेला. माझ्या अगोदर तर नणंदबाईच उठून बसलेल्या होत्या आणि मग मी उठले घाई गडबडीमध्ये आणि गेले किचनमध्ये माझं आवरून. मला आज करायचा होता puri bhajicha bet, त्यासाठी मग लागले मी सगळ्या तयारीला. आणि नणंदबाईंना आजच जायचं होतं, तर त्यासाठी मला शॉपिंगही करायची होती. मग puri bhaji करायला घेतली, त्यासाठी वांगे बटाट्याची भाजी मला करायची होती. वांगे आणि बटाट्याची भाजी इथं करायला ठेवलेली आणि सोबतच पुऱ्यांसाठी पीठही मळून घेतलेलं. तर पुऱ्या लाटायला घेतलेल्याच तेवढ्यात आले नणंदबाई, म्हणल्या वहिनी तुम्हाला काही मदत करू का? म्हणलं ताई एवढ्या पुऱ्या करतात का? त्यांनी घेतल्या पुऱ्या लाटायला. त्या पुऱ्या लाटून देत होत्या आणि मी एकीकडे तळत होते आणि सोबतच भाजी पण होत होती. तर पुऱ्या माझ्या इथे तळून झालेल्या आणि ताई पुऱ्या लाटत होत्या हे बघून की आणि ही आला मदतीला की आणि मस्त अशा पुऱ्या लाटत होता. बघा ना किती ऑब्झर्वेशन आहे त्याचं. मी काही करत असले ना त्याचे डॅड त्याला घेऊन उभा राहतात, मग त्यावेळेस तो बघत असतो. आणि पुऱ्या करून झाल्या, त्यासोबतच मग कांदा भजी करायला घेतलेली. ह्याची रेसिपी पाहिजे असेल ना तुम्हाला तर नागपंचमीच्या व्लॉगमध्ये फुल डिटेल रेसिपी आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकतात. भजे तळून झालेले आणि पापड पण तळून घेतलेले. आणि मग मला करायची होती शेवयाची खीर, त्यासाठी काय केलं पॅनमध्ये शेवया मी अशा लालसर रंगावरती भाजून घेतल्या, त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स पण तुपामध्ये मस्त असे भाजून घेतलेले. नंतर त्याच पॅनमध्ये दूध तापण्यासाठी ठेवलेलं, दूध मस्त असं घट्ट तापून घ्यायचं, पाणी अजिबात टाकायचं नाही. त्यानंतर त्याच्यामध्ये साखर टाकून घेतलेली आणि मग श उकळल्यानंतर शेवया आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आणि केसरही टाकलं. विलायची असेल तर तीही टाका, खूप छान लागते अशी खीर. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आणि मस्त अशी माझी खीर बनवून झालेली होती. आता पटापट सगळी ताटं वाढवायला घेतलेली, कारण त्यांना जेवायला देऊन घरातली कामं आवरून आम्हाला जायचं होतं शॉपिंगसाठी. नणंदबाईसाठी साडी आणि सोनूंसाठी ड्रेस घ्यायचा होता. त्यांना सगळ्यांना जेवायला बसवलं, मीही जेवायला बसलेले. पण तुम्हाला सांगितलं ना की यांना काय झालं होतं काय माहिती, तो खूपच रडत होता. मग मी जेवण दिलं सोडून आणि त्याला घेऊन बसलेले आणि ह्यांचे जेवणं झाले, मग ताट वगैरे उचलून घेतलेले. आणि त्यानंतर मग लागले मी बाकीचे कामं करायला. बाकीचं माझं सगळं काम राहिलेलं होतं, फक्त स्वयंपाक झालेला होता. मग किचन वट्टा वगैरे आवरून घेतला आणि किचन वट्टा धुवून झाला.
किचन वट्टा तर माझा धुवून झालेला होता, पण आता ढिगभर भांडी पडलेली होती, तीही मला घासायची होती.
त्याच्या
मग काय केलं, सगळ्या भांड्यामधलं खरकटं वेगळीकडे करून घेत होते, कारण असं गेलेले ना भांडे पटापट घासली जातात. मग सगळं खरकटं एका कढईमध्ये जमा केलं आणि घेतली मग मी पटापट भांडी घासायला. आपल्याला माहिती आहे आपली कामं हे आपल्यालाच करायची आहे, त्यामुळे कंटाळा करून चालत नाही. जेव्हाची कामं तेव्हाच केली ना तर कामं करायलाही सोपी जाते आणि कंटाळा पण अजिबात येत नाही. मग भांडे घासत होते आणि त्याबरोबर धुवूनही घेत होते. आणि तुम्हाला तर माहिती आहे माझ्याकडे आहे पाण्याचा प्रॉब्लेम, फक्त एक टाईम संध्याकाळी पाणी येतं, त्यामुळे काय आहे ना पातेल्यामध्ये पाणी घेऊन मला असं धुवावं लागतं, ते ते करायला खूपच वेळ जातो. पण दुसरा स्पेस पण नाही आहे की ती जिथे ठेवून आपण भांडे घासून घेऊ. मग त्याचबरोबर सिंक पण स्वच्छ करून घेतलं भांडे झाल्यानंतर. आणि आता माझा पोछा मारायचा राहिलेला होता, कपडे वगैरे धुवून झालेले होते. तर पोछा मारण्यासाठी काय केलं, अगोदर बेसिंग मस्त असं स्वच्छ करून घेतलं. मला रोजच धुवायची सवय आहे, एक पण काम असं पेंडिंग ठेवलं ना असं वाटतं की नाही बाबा आपलं काहीतरी मिसिंग झालेलं आहे. आणि मी लग्ना अगोदर ना काहीच काम करत नव्हते, काहीच म्हणजे थोडीफार हेल्प करायचे, झाडून वगैरे काढायचे, घर पुसणं एवढंच काम करत होते. बाकी स्वयंपाक वगैरे तर मी कधी लग्ना अगोदर केलेलाच नाही. पण अगोदर केलं नसून पण आता मी सगळ्या गोष्टी अशा परफेक्ट करते. कसं असतं ना, लग्न झाल्यावरती आपल्यावरती जिम्मेदारी पडते, आपल्याला माहिती असतं आपल्याला हे सगळं करायचंच आहे, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये बरोबर करायला लागतो. शिकवलं नसलं तरी हे ॲटोमॅटिक गोष्टी येतात. हा फक्त स्टार्टिंगला थोडंसं डिफिकल्ट जातं, ज्यावेळेस आपल्याला म्हणजे येत नसतं त्यावेळेस कामाची सवय नसते त्यावेळेस थोडंसं अवघड जातं, पण नंतर बरोबर करायला लागतो आपण. मग इथे मी सगळे घरं पुसून घेतलेले, कियान झोपलेला होता, सगळे कानेकोपरे स्वच्छ करून घेतलेले आणि मस्त असं पोछा मारून घेतलेला. आहो इथे म मस्त मोबाईलमध्ये आपलं काम चालू होतं त्यांचं मोबाईल बघण्याचं काम. आणि नणंदबाई त्या मावस भावाकडे गेल्या होत्या, तिथे जवळच राहतात, तर त्यांच्याकडेही जाऊन येतो म्हणल्या. म्हणलं ठीक आहे या जाऊन. आणि असं वातावरण झालेलं होतं, मस्त होतं. सध्या तर पावसाने सुट्टी घेतलेली होती, त्यामुळे कपडे वाळायला प्रॉब्लेम नव्हता. आणि घर तर पुसून झालेलं, मग गॅलरी पण पुसून घेतली आणि सगळं आवरून नंतर गेलो मग आम्ही शॉपिंगसाठी. तर चाकणमध्येच आहे महालक्ष्मी सा साडी सेंटर, तिथे गेलेलो. भरपूर अशा साड्या बघितलेल्या आणि खूप आव खूप छान होते तिथे साड्या, पॅटर्न्स पण मस्त होतं. तर लेटेस्टमध्ये घेतलेली ताईंसाठी साडी. आणि तिथे पण आमच्या दोघांमध्ये कन्फ्युजन, आहोंना एक आवडलेली आणि मला एक आवडली, पण घेतली आहोंच्या चॉईसची, कारण त्यांच्या बहिणीची चॉईस आहे, त्यांना चांगली माहिती. मग मला पण टॉप घेतला होता, त्याला स्लीव्ज वगैरे लावून घेतल्या, ताईंना साडी नेसवली, त्यांना हळदी कुंकू लावलं, त्यांचं दर्शन घेतलं आणि ते निघाले मग परतीच्या प्रवासासाठी. तर मंडळी कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.